मोटरसायकल चोरीचे 6 गुन्हे व मोबाईल चोरीचा 1 गुन्हा असे एकूण 7 गुन्हे Solapur शहर गुन्हे शाखेच्या पथकाने उघडकीस आणले आहे. गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक व्यक्ती शाईन मोटरसायकल घेऊन कुमठा नाका येथील क्रीडा संकुलच्या मागे थांबला आहे, अशी माहिती शहर गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाले. तेथे जाऊन पोलिसांनी आरोपी करणकुमार हरी राठोड, राहणार गणेशनगर, विजापूर रोड याची चौकशी करत असताना करणकुमार राठोड म्हणाला, मी एका फायनान्स कंपनीमध्ये काम करत असून टू व्हीलर गाड्या उचलण्याचं काम करत आहे. ती गाडी बँकेच्या डंपयार्डला न लावता माझ्याकडेच ठेवून घेत आहे, असे सांगितले. तिच्याकडून एकूण 6 मोटरसायकल पोलिसांनी जप्त केले असून सदर बाजार पोलीस ठाण्यातील 3 गुन्हे आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील 3 गुन्हे असे एकूण 6 गुन्हे तसेच मुजाहिद मणियार, वय 19, राहणार नवीन विडी, घरकुल कुंभारी याच्याकडून 10,000 रुपये किमतीचा चोरीला गेलेला सॅमसंग कंपनीचा मोबाईल शहर गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केला असून सदर बाजार पोलीस ठाण्यातील मोबाईल चोरीचा 1 गुन्हा असे एकूण 7 गुन्हे शहर गुन्हे शाखेच्या पथकाने उघडकीस आणले आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.